अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
त्याला काय वाटलं की आज आज पळून गेला तर आज काय का काळा, आज काय काळा लागणार नाही. त्याच्या तोंडाला काळा त्याच्या घरी जाऊन फासू आम्ही. काय तो त्याला लाज वाटायला पाहिजे. 5-5 दिवस मुद्दा पाणी बंद ठेवतो, त्याच्या बापाचं पाणी आहे का? सरकारने आम्ही आणलेलं पाणी आहे. हा विषय. फक्त इन्स्पेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं दोघांना, त्यांचा मान ठेवतोय आम्ही. आम्ही फक्त पवार साहेब आणि पोलीस प्रशासन यांचा मान ठेवतोय, नाही तर त्याला त्याचा आज पळाला असतो. अरे जाणून बुजून एवढं पुरेसं पाणी आहे. आयुक्तांनी त्या दिवशी काय सांगितलं की मुबलक पाणी आहे, सफिशियंट
मुबलक पाणी आहे.
आहे, भरपूर पाणी आहे.
पाणी आहे, 24 तास रोज पाणी देऊ शकतो. मग रोज कशाचे पाईपलाईन फुटतात, रोज कशाचे लिकेज होतात आणि नळ कनेक्शन घेतात.
जाणून बुजून पाण्याची
नळ कनेक्शन पण हा सुरेंद्र ठाकरे चोरून देतो.
3-3 5-5 लाख रुपये घेऊन तुम्ही कनेक्शन देताय.
पैसे घेऊन देतात चोरून चोरून. आणि ज्यांचे पूर्वीपासून फॉर्म पडलेले आहेत त्यांना अजूनपर्यंत नळ कनेक्शन दिलेलं नाहीये त्याने.
और वो भी संदेशा पड़ता है, हम लोग सबका संदेशा जाता है तो.
10-15 नाही आम्हाला भावना 5-5 दिवस झाला उत्तर आहे.
फक्त दलालगिरी करायला माहिती आहे त्यांना.
हो, पण साहेब आमचा घसा बसला बोलून बोलून.
10-12 माणसं.
आम्ही काय चर्चा करणार तिकडे? त्याला लाज वाटत नाही का?
आम्हाला फक्त पुढे टाकून द्या.
मग त्यांना खाली बोलवा, आम्ही इकडे बसतो, आम्ही इकडे रस्त्यावर बसतो, आम्ही इकडे ठिय्या आंदोलन करतो. मग काय करणार? त्याला महानगरपालिकेचा नोकर आहे का कोणाचा नोकर आहे?
अरे चोर है, चोर है, चोर है, चोर है.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा,
आमचे नाही, आमचे दोन
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
त्यांना आम्ही पूर्वकल्पना दिली नाही, आम्ही 10 वाजता दिलेलो. नाही, असं कसं होणार?
10 मिनिटं कधीपासून
त्या दालनात जातो,
नाही, आम्हाला
नाही होणार,
त्या दालनामध्ये जातो.
जायचं वरती, जायचं वरती आम्हाला.
झालाच वरती पाय
आम्हाला वरती जाऊन द्या
बस जाऊ दे आम्हाला.
10 मिनिटं त्यांची कधी पण कधी संपणार?
फक्त आम्हाला.
हा
नाही नाही, आम्ही येणार वरती आज.
10 मिनिटं कधी संपणार आहे?
येणार.
बस पाणी चालू करत नाही तुम्ही लोक, इतके इतके वर्ष झाले आतापर्यंत.
हळूहळू हळूहळू.
नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी चाललोय.
हा?
आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला ते मिळालाच पाहिजे.
आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे बस, माहिती नाही आम्हाला.
सुरेंद्र ठाकरे आम्हाला ठाकरे मिळालाच पाहिजे.
नाही नाही, त्यांना खाली पाठवा, त्यांना
सगळे लोक
त्यांना खाली पाठवा.
बोलवा खाली, आम्ही चला वरती, आम्ही येणार वरती आज.
आम्ही त्यांच्या इथपर्यंत आम्ही जाणार. आम्हाला तिथे पोचायचंच आहे.
काळं काळं फासा तोंडाला त्यांच्या.
जरा शेट.
हक्काचं पाणी मिळत नाही, एवढे वर्ष झाले. काय करता इकडे?
तुम्ही असे आम्हाला असं
खुर्च्या खाली करा, नाही तर हा खुर्च्या खाली करा.
एक मिनिट थांबा थांबा थांबा
हा, एवढे वर्ष झाले पाणी देत नाहीये. आज यायला पाहिजे होतं ना त्यांनी.
अरे या अधिकाऱ्याला लाज वाटायला पाहिजे, लाज. माझा घसा बसला, बोलता येत नाही.
अक्कल आहे का? लाज लज्जा शरम आहे का लोकांना?
आम्ही एवढ्या वेळा 100 वेळा गेलो, यांच्या तोंडाला काळा बसून यांना ना रस्त्यावरती फिरवलं पाहिजे.
बेशरम. काळं फासलाच पाहिजे आजच यांना.
असे नालायक लोक आहेत हे.
नाही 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 चाहिए.
हे नालायक लोक आहेत. अधिकाऱ्याला लाज वाटायला पाहिजे. आम्ही एक तास इकडे उभे आहेत,
नाही, त्यांना खाली बोलवा.
त्यांना खाली बोलवा, नाही तर आम्ही वरती येणारच आज.
पोलिसांना पुढे करतात.
काळं फासला यांच्या तोंडाला आजच्या आज.
नीचे बुलाओ, नहीं तो हम ऊपर जाते हैं.
काळं फासलाच गेला पाहिजे आज यांच्या तोंडाला.
अरे ग्लोबल सिटीला 10 वर्ष पाणी नाही,
जलकुंभ तयार आहे, पाणी सोडत नाही. काय करताय लोक?
आम्ही एवढं पाणी आणलेलं आहे.
हा, टँकरच्या पाण्याने एवढे त्रास होता, तुम्हाला लोकांना कळत नाही का?
पाणी आमच्या सरकारने पाणी आणलं.
हा,
मी आणि सुदेश शेठ आम्ही आंदोलनं केली ईस्टमध्ये. पाणी मुबलक आहे, पाणी का देत नाही? आणि आता का तोंड लपून बसले? आता तोंड काळा करायची वेळ आली म्हणून तोंड काळा करून फिरायला सांगा त्या सुरेंद्र ठाकरेला.
डरपोक आहे, डरपोक.
आणि 6 महिने 6 महिने 6 महिने आम्हाला फसवतात.
त्याला बोलवा खाली, नाही तर आम्ही वरती येणार. चलो चलो ऊपर.
अरे चोर है, चोर है,
सुरेंद्र ठाकरे चोर है,
चोर है, चोर है.
सुरेंद्र ठाकरे चोर है. खाली आहे रे.
दलाल है, अरे आवाज निकालो.
आवाज निकालो.
दलाल है, दलाल है, दलाल है, दलाल है.
साहेब तुम्ही आमच्या लोकांना जाऊ द्या.
हा, जाऊ द्या.
आम्ही वर, आम्ही ऐकून घ्या.
अहो तो चोर माणूस आहे, तो चोर माणूस आहे.
तो माणूस त्याला काळा फासणार आम्ही. त्याच्या तोंडाला काळा फासणार, त्याच्या तोंडाला काळा फासणार.
40 मिनिट से खड़े, काळं फासणार, काळं फासलं गेलाच पाहिजे आज इकडे.
आम्हाला शब्द बघा, लेडीज आम्ही वाईट शब्द बोलत नाही.
काळं फासणार त्याला आज. तो चोर माणूस आहे, त्याला सपोर्ट नका करू.
आम्हाला 6 महिने खोटं बोलतोय, आजपर्यंत मी पाठपुरावा करतोय.
हम प्यार से आपसे बातचीत कर रहे हैं, प्यार से.
आम्ही प्रेमाने बोलतोय, प्रेमाने जाऊ द्या.
आम्हाला दिलेलं काही आमच्या केस झाली तरी चालेल, आम्ही घाबरत नाही.
आमचा अंत बघू नका, अंत बघू नका आमचा.
तो माणूस अंत बघितलाय, त्याला काळा फासणार.
शेवटचा आता सांगतोय. हा.
आता नाही फासलं. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. गली गली में शोर है, गली गली में शोर है.
आगे बढ़ो भाऊ, आगे बढ़ो.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. गली गली में शोर है, गली गली में शोर है, महापालिका चोर है. गली गली में शोर है. ग्लोबल सिटीचा जलकुंभ चालू, ग्लोबल सिटीचा जलकुंभ चालू. फुलपाड्याला पुरेसं पाणी, सर्व 16 जलकुंभ चालू. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. ग्लोबल सिटी एनटीएल पाणी, संपूर्ण विरारला पुरेसं पाणी. सर्व 16 जलकुंभ. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. श्रीराम, जय श्रीराम.
शेठ आगे बढ़ो, मयुरेश भाऊ आगे बढ़ो, मयुरेश भाऊ आगे बढ़ो. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
मयुरेश भाऊ सुजय सेठ आगे बढ़ो, मयुरेश भाऊ सुजय सेठ आगे बढ़ो.